की धर्माचा उदय झाला, धर्म माणसासाठी उपयुक्त ठरला किंवा धर्मावर माणूस किंवा माणसावर धर्म असं काही समीकरण बनत गेलं, तो कालखंड कोणता होता?
ते सांगायला लागलो तुम्हाला, ते सांगायला लागलोय, तेच सांगायला लागलेलो आहे.
हो. हो.
पण त्या काळामध्ये धर्म तुम्ही ज्याला म्हणताय तो नव्हता, जीवन पद्धती होती.
हम्म. हम्म.
आणि या जीवन पद्धतीमधून ज्या वेळेला आंतरविरोध तयार झाले, राजेशाह्या निर्माण झाल्या काही काही क्षेत्रामध्ये, त्यावेळेला हे गणसंघ जे होते लोकशाही, त्यांच्यामध्ये आणि राजेशाहीच्या मध्ये संघर्ष निर्माण झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ज्यामध्ये युद्ध करू नये, शांततेने जावं, हिंसा करू नये आणि अशा तऱ्हेने विषमता असू नये समाजामध्ये, जातीसारखं काय असू नये, अशा तऱ्हेचा विचार घेऊन जैन आणि बौद्ध असे धर्म तयार झाले.
हम्म. हम्म.
खरं म्हणजे पहिले धर्म म्हणून जे आहेत ते जैन बौद्ध हेच धर्म आहेत.
हम्म.
तोपर्यंत हिंदू नावाचा एक धर्म अशा तऱ्हेचं कुठेही भारतामध्ये नव्हतं किंवा दुसऱ्या जगामध्ये उरलेल्या ख्रिश्चन धर्म किंवा पारशी धर्म किंवा असं जे मुस्लिम धर्म हे नव्हते.
हम्म.
हे नंतरच्या काळात निर्माण झालेले सगळेच धर्म हे नंतरच्या काळात निर्माण झालेले आहेत.
हम्म.
म्हणजे माणसांचा काही लाख वर्षांचा इतिहास हा धर्म नसलेल्या समाजाचा इतिहास आहे आणि धर्म निर्माण झाल्यानंतरचा समाजाचा इतिहास हा साधारणपणे एक असेल 30,000 वर्षाचा फार तर म्हणता येईल, म्हणजे 30 नाही खरं म्हणजे 15-20 हजार वर्षाचा इतिहास आहे.
हम्म.
आणि या काळामधला पहिलं भारताच्या संदर्भात जे धर्म निर्माण झाले ते अहिंसेवर आधारलेले धर्म होते, ते स्त्री पुरुष समतेवर आधारलेले धर्म होते, ते जातीव्यवस्था किंवा जातीच्या आधारावर उच्च नीचताला विरोध करणारे धर्म होते. आणि त्यामुळे आज तुम्हाला जे दिसतं तशा तऱ्हेचं काही विषमतेवर आधारलेल्या विषमता ही काही वाईट गोष्ट नाही, अशा तऱ्हेनं जाती व्यवस्था ही काही वाईट गोष्ट नाही, अशा तऱ्हेनं सांगणारे धर्म ते नव्हते. त्यानंतर मग हे धर्म निर्माण झाले. पण पहिल्यांदा ख्रिश्चन धर्म जो निर्माण झाला तो सुद्धा गुलामगिरीच्या गुलामीच्या आधारावर, गुलामांच्या खरेदी विक्रीच्या आधारावर, गुलामांच्या श्रमाच्या आधारावर त्यांचं शोषण करणारी जी व्यवस्था होती तिच्याशी संघर्ष करणारा म्हणून ख्रिश्चन धर्माचा निर्मिती झाली.
हम्म. हम्म.
किंवा मुस्लिम धर्माची निर्मिती सुद्धा जी झालेली आपल्याला दिसते त्या काळामध्ये एका समानतेच्या विचाराच्या आधारावर त्या धर्माचा सुद्धा उदय झालेला आपल्याला दिसतो. पण बुद्ध भारतामध्ये पहिल्यांदा जे निर्माण झालं ते बुद्ध आणि हे बुद्ध आणि जैन धर्म निर्माण झाले. आणि याची जो कालखंड आहे तो सगळ्यात मोठा कालखंड हा सिंधू संस्कृतीच्या नंतरच्या काळातला आहे असं आपल्याला दिसतं. तेव्हा या बौद्ध धर्माच्या आणि जैन धर्माच्या आधारावर साधारणपणे आपल्याला असं म्हणता येईल की समाजामध्ये तोपर्यंत जाती निर्माण झाल्या नाहीत आणि जातीला विरोध असणारे धर्म प्रभुत्वात होते. कधी निर्माण झाल्या जाती, जाती व्यवस्थेचा धर्म कधी निर्माण झाला, तर हा साधारणपणे आपल्याला असं दिसतं की इसवी सनाच्या पहिल्या शतकाच्या दरम्यान निर्माण झालेला आहे. तोपर्यंत जातीवर आधारलेला आणि स्वतःला हिंदू म्हणून घेणारा धर्म हा काही भारतामध्ये नव्हता. भारत म्हणजे साऊथ एशियामध्ये, दक्षिण आशियामध्ये नव्हता. आणि हा धर्म हा धर्म पुस्तकाच्या आधारावर निर्माण झाला नाही, तर हा धर्म हा पुराणांच्या आणि महाकाव्यांच्या आधारावर तयार झाला. त्याचं एकच नियमावली होती की जी जातीव्यवस्थेला समर्थन करणारी होती, स्त्रियांना कमी लेखणारी होती, ती म्हणजे मनुस्मृती. आणि ती अजूनही काम करते या देशामध्ये असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा या पद्धतीनं धर्माची निर्मिती ही अगदी अलीकडची गोष्ट आहे. म्हणजे पहिल्या शतकाच्या नंतर आणि सार्वत्रिक व्हायला सातवं शतक उजाडावं लागलं होतं. म्हणजे जोपर्यंत बौद्ध धर्माच्या वैचारिक आणि सामाजिक प्रभुत्व होतं तोपर्यंत या देशामध्ये स्त्रियांचं शोषण, जातीच्यावर आधारित शोषण याची निर्मिती झालेली नव्हती, हे आपण स्पष्टपणे लक्षात घेण्याची गरज आहे ऐतिहासिकदृष्ट्या. आणि त्यानंतर मग मनुस्मृतीच्या आधारावरच सगळं काही व्यवहार आहे तो सुरू झाला आणि आजपर्यंत जाती व्यवस्थेच्या उतरंडीच्या आधारावर चालणारा एक धर्म आज सुद्धा निर्माण झालेला आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये अनेक पुराण असतील, अनेक देवांना मानलेलं जात असेल, पण त्याचा जो अंतर्गत गतिनियम आहे तो जाती व्यवस्थेच्या आधारावरचं शोषण, स्त्रियांच्या शोषणाच्या आधारावरचं व्यवहार हे आहे.